Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई मध्ये. Welcome to my live. Smita ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झाले का? नाही ताई, जेवण अजून जेवण बाकी आहे. तुमचं झालं का ताई जेवण? शेतात आले आहे. लाईक केले, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का ताई तुमचं? स्मिता ताई, जेवण झालं का? बोला.
सुरेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीमाताई नमस्कार. नमस्कार सुरेश दादा, खूप खूप स्वागत आहे दादा. सीमाताई नमस्कार. नमस्कार समाधान दादा. लाईक डन, धन्यवाद. आज बाहेर आहात का? आहे. हो का? सुरेश दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद सुरेश दादा लाईक केल्याबद्दल. या जेवायला ताई. हो हो, जेवा ताई. जेवण झाले का ताई? नाही सुरेश दादा, अजून जेवण बाकी आहे. काय लावलं? मक्का लावली दादा. हे बघा, मक्का लावली इकडं बकऱ्यांसाठी चारा. इकडं आमच्या काकांचा ऊस आहे. हे बघा. समाधान दादा, झालं का जेवण? शेतामध्ये बकऱ्यांना मका लावली आहे दादा बकऱ्यांसाठी. पक्ष्यांचा आवाज खूप छान आहे ताई. हो सुरेश दादा. जेवण जेवत आहे ताई, या जेवायला सर्वांनी. हो का स्मिता ताई, जेवून घ्या. हो का, मस्त छान आहे मक्का. हो दादा, पण पाणी नाही आहे ना आता, विहिरीमध्ये पाणीच नाही. योगेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन ताई, धन्यवाद योगेश दादा. योगेश दादा म्हणतायत ताई मोठा व्हिडिओ टाका लॉंग बघा. हो दादा, काय ताई, एक मोठा व्हिडिओ टाकला लॉंग बघा. ओके ओके योगेश दादा. हो, झालं जेवण. तुमचं झालं का? नाही दादा, अजून आता घरी जायचं आहे. शहरात असे पक्ष्यांचे आवाज दुर्मिळ आहेत. हो दादा, शहरामध्ये फक्त गाड्यांचा आवाज येतो बरं. सुरेश दादा. जयश्री ताई स्वागत आहे. नमस्ते ताई, नमस्ते. हे बघा, इकडं काकांची मके ह्याची आपली ऊसाची शेती आहे. आज बाहेर आहात का कसे विचारले मी. हो ताई, बाहेर आहे. सुरेश दादा हसतायत. जयदेव झाले का जेवण Seema ताई? नाही ताई, अजून जेवण नाही झालं. आणि इकडं शेजारी हरभऱ्याची शेती आहे. सुरेश दादा रिक्षा घेऊन आले आणि हसतायत.
हे बघा, ही अशी मका आहे, पाणी नाही त्यामुळे वाळलेली आहे. चला बाय ताई, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. ओके समाधान दादा, बाय बाय. समाधान दादा, लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. बटाटा भजी मस्त झाले होते. हो ताई, मध्येच व्हिडिओ पण बंद झाला, मोबाईल स्टोरेज फुल झालं होतं त्यामुळे व्हिडिओ पण बंद झाला. आणि इकडे जे समोर नारळाचं झाड दिसतंय ना, तिकडे समायिक मधली विहीर आहे. आणि हे बघा मोठं चिंचेचं झाड, आंबट चिंचा, हे चिंचेचं झाड आहे जे समोर दिसते. कावळा म्हणतोय मी हाय, मी हाय, मी हाय. शेती किती आहे ताई? शेती किती आहे ताई? शेती पोटापुरती आहे जयाताई. शेती जास्त असून काय करायचं, शेतीला पाणी नाही आहे ना. दाखव की. नाही दिसत आहे. दिसत नाही इकडे. बस. 5 एकर, 5 एकर नाही होत आहे, 1.5 एकर आहे. बास की तिघांपुरती शेती किती लागणार आहे आपल्याला? आणि 5 एकर शेती घेऊन शेतीमध्ये कोण जाणार? आम्ही तर असं आई वडील झाले वयस्कर, मग शेतामध्ये कोण जाणार ताई 5 एकर शेतीमध्ये? रोजगार जर लावला तर सगळं त्यांनाच देऊन आपण रिकाम्या हाताने घरी यावं लागतं. Seema ताई, तुमचा व्हिडिओ पाहिला, खूप छान व्हिडिओ झालाय. धन्यवाद दादा. प्रेम हाय, नमस्कार दीदी. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे दादा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. पाणी विहीर आहे का बोर? विहीर आहे ताई. ही काय समोर दिसतंय ना, इकडं नारळाचं झाड दिसतंय ना, तिथं समायिक विहीर आहे सगळ्यांच्या वाटणीमध्ये. हे बघा इथं, इथं समोर विहीर आहे.
दिसते का व्यवस्थित? भाऊ नाही का तुम्हाला सीमाताई? भाऊ पण नाही, बहीण पण नाही, पण तुम्ही आहेत ना सगळे युट्यूबर. युट्यूबर फॅमिली इतकी मोठी, भाऊ बहीण आहेत ना ताई. आप कहाँ से हो भैया? मैं कर्नाटक बेलगांव जिले से हूँ. आप कहाँ से हो? बहुत बहुत स्वागत है आपका मेरे लाइव में. किती भाऊ, किती भाऊ? दादा, सुरेश दादा, काय झालं? चुकलं तर चुकू द्या ना दादा, परत कमेंट करा. हा, आम्ही कोण हो सीमाताई? तुम्ही आहोत ना आमचे भाऊ. मग सख्या भावांना काय करायचं? तुम्ही तर सगळेजण सख्यापेक्षा जास्त आहात. किती भाऊ आहे तुम्हाला? नाही हो सुरेश दादा, खरंच सांगते, मला भाऊ नाही आणि बहीण पण नाही. तुम्ही आहेत ना सर्वजण. सीमाताई, काय मेनू सीमाताई आज? आपलं रोजच ताई, ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी, दही. बोला. लाइक कर दिया है भैया, धन्यवाद. लाइक करने के लिए बहुत बहुत धन्यवाद. चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो.
3 मिनिट झाले आता.
आई वडील होत हो ना ताई, आई वडिलांना काम होत नाही आता, त्यांचं वय झालं. त्यांना सगळं शेतातलं पण बघावं लागतं, बाहेरचं पण बघावं लागतं. आपली तर अवस्था अशी आहे, मग आपण काय फक्त घरातलं करू शकतो, शेतातलं तर आपल्याला जास्त काही जमत नाही. कधी आले हो लाईव्ह? 12 मिनिटं झाले ना वंदना ताई.
लाईक डन, धन्यवाद. जेवलात का वंदना ताई? 12 लाईक झाले की लाईव्ह बंद करणार आहे. पटापट लाईक करा. शेतातून घरी जायचंय. पोटात कावळे काव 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 करत आहेत. रात्रीची कॉमेडी असते. हो ना, ते तर हसू येत आहे मला अजून पण. जेवले का? नाही ना ताई, जेवण बाकी आहे अजून. लाईव्हला आले की जेवले का आणि खाल्ले का आणि कसे आहात, बरं आहे का? जेवण झाले का ताई? नाही सुरेश दादा, अजून जेवण नाही झालं. जेव्हा अगोदर अजून घरी जायचं आहे ताई. सर्व ताई व दादांना माझ्याकडून नमस्कार, आपले सुरेश दादा म्हणतायत. सर्वांनी आपल्या सुरेश दादांना पण सपोर्ट करा बरं. सुरेश दादांचा पण चॅनल आहे, ज्यांनी कोणी केलं नसेल तर प्लीज त्यांना सपोर्ट करा. वंदनाताई, चिंचा पाहिजे का? वंदनाताई, आंबट चिंचा. सुरेश दादा नमस्कार. हे बघा, आंबट चिंचा पाहिजेत का? इथं पण आहेत वरती. वंदनाताई, हाताला येतात का बघा, काढून घ्या, द्या, घ्या घ्या. हाताला येतात का बघा. आम्ही पुणे शहरातले होलसेल मार्केट, पर्यटन स्थळे, पुणे मेट्रोची माहिती देतो. हो, सुरेश दादांचा पण खूप छान चॅनल आहे बरं, आणि व्हिडिओ पण खूप छान असतात त्यांचे. मस्तच. वंदनाताई, सुरेश दादा हसतायत. वंदनाताई पण हसतायत. जय महाकाल सीमाताई, जय महाकाल. अश्विन दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. डन, धन्यवाद. मस्त आहे हो ना. जयाताई, क्या हो गया आपको? धन्यवाद जयाताई. हर हर महादेव, हर जय महाकाल. वंदनाताई धन्यवाद. वंदनाताई, लाईव्ह कधी आहे तुमची?
16 मिनिटं 10 सेकंद झाले. धन्यवाद जयाताई. जयाताई आज सुट्टीवर आहेत का? आज नाही. बापरे. वारा आहे का? हो, वारा खूप आहे ताई. जयश्री ताई म्हणतायत हो. तरीच म्हणलं आमची बहिणाबाई लाईव्हला कशी काय थांबली इतक्या वेळ. धावपळ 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 धावपळ. धन्यवाद ताई, जयताई धन्यवाद. हे बघा वाऱ्याने झाडे कसे हलतायत. धन्यवाद. जयाताई, तुमची लाईव्ह कधी सुरू होणार? बोला लवकर लवकर, घरी जायचं आहे. इकडे चालू, तिकडे एक वेगळं चालू झालं बघ आता. धन्यवाद ताई. बरं ठीक आहे, चला मी लाईव्ह बंद करते आता, घरी जायचंय.
बंद कर गं बाई.
नाही दिसत. हे बघा इकडं
बंद कर.
नाही दिसत. बस बस ग, केलं बंद. गाडीवरून आले आहे का? हो ताई, गाडीशिवाय आपलं काम चालत नाही. जय ताई, जिकडे जाईल तिकडे गाडी, फक्त घरात गेल्यानंतर गाडीची सुटका होते, तोपर्यंत नाही. गाडी आहे तर आपण आहे, गाडी नाही तर काहीच नाही मग जयाताई. चला आम्ही लाईव्ह बंद करते आता. बाय.
बाय बाय जयाताई, वंदनाताई, बाय सर्वांना. भेटू दुपारी 2च्या लाईव्ह मध्ये. बाय, घरी जायचं आहे. बाय ताई, बाय बाय बाय.
झालं की Seema?